काही जागा दिवसा जरी साध्या वाटत असल्या तरीही रात्रीच्या गडद अंधारात त्या अगदी भयान रूप धारण करतात. कारण त्या जागेचा इतिहास म्हणजेच त्या जागेत पूर्वी काय घडलंय हे कोणालाही माहीत नसतं. अशा जागेत दडून बसलेलं गूढ नेहमीच आपलं अस्तित्व दाखवतं आणि मग अनुभवायला मिळतो तो भयान प्रसंग. असाच हा एक अविस्मरणीय अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर शिवांश दर्शना निनाद सावंत यांनी पाठवला आहे. माझ्या मामाने नुकतेच सफाळे रोड येथील एका मोठ्या गृहसंकुलात फ्लॅट घेतला आहे. आजूबाजूला सुंदर झाडे, शांत वातावरण यामुळे तिथे खूपच छान वाटतं. एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी आम्ही दोन दिवस मामाकडे राहायला गेलो होतो. रात्री जेवण आटोपल्यावर आम्ही संकुलात शतपावली करत होतो. सोबत गप्पा सुरू होत्या. थंडीमुळे वातावरणात छान गारवा पसरला होता. वातावरणही एकदम शांत होतं. त्या संकुलाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच एक भलं मोठं वडाचं झाड आहे. दिवसा प्रशस्त धीरगंभीर वाटणारं ते झाड रात्री मात्र एकदमच वेगळं भासत होतं. माझ्या मनात काय आले कोणास ठाऊक. त्या झाडाकडे पाहतच मी मामाला प्रश्न केला, हे झाड रात्रीचं किती वेगळं वाटतंय ना? इथे काही अनुभव आले आहेत का इथल्या लोकांना? अचानक मी विचारलेल्या या प्रश्नाने मामाला आश्चर्य वाटलं.
किंचित हसत आणि माझ्या प्रश्नावर मान डोलावत तो म्हणाला, हो आले आहेत ना. काय आहेत सांग ना मला. मी उत्सुकतेने म्हणालो, या झाडाजवळ नाही, पण त्या टाकीजवळ काहींना अनुभव आले आहेत. नऊ इमारतींच्या त्या गृहसंकुलातील एका इमारतीच्या गच्चीवरील टाकीकडे बोट दाखवत मामा मला म्हणाला, आम्ही त्या इमारतीच्या अगदी समोर उभे होतो. मान वर करून मी इमारतीच्या गच्चीवरील त्या टाकीकडे एक नजर टाकली. क्षणभर मनात धस्स झालं. मामा पुढे सांगू लागला, या संकुलाचं बांधकाम सुरू असताना इथे बरेच मजूर राहायचे. संध्याकाळी सातचा सुमार होता. अंधार पडला होता. त्यातला एक मजूर संध्याकाळी काम संपल्यावर आंघोळ करण्यासाठी त्या टाकीजवळ गेला. त्या टाकीतून पाईप बाहेर काढून तिथे आंघोळीसाठी पाण्याची सोय केली होती. त्यावेळी तिथे तो एकटाच होता. तो आंघोळ करत असताना अचानक त्याला पाठीवरून कोणीतरी हात फिरवत असल्यासारखं भासलं. भास असेल किंवा पाठीवरून पाण्याचे ओघळ वाहत असतील असे समजून त्याने दुर्लक्ष केलं. पण पुन्हा काही क्षणातच त्याला पुन्हा तसाच भास झाला. त्याने आंघोळ करता करताच पाठीवर काय आहे हे चाचपण्यासाठी एक हात मागे नेला आणि त्याचवेळी त्याचा तो मागे नेलेला हात कोणीतरी घट्ट पकडला. त्याने मान वळवून मागे पाहायचा प्रयत्न केला, पण मागे मिट्ट काळोखाशिवाय काहीही नव्हतं. तो तसाच उठला आणि पूर्ण ताकदीनिशी स्वतःचा हात सोडवला आणि ओरडतच खाली धावत सुटला. तो मजूर प्रचंड घाबरला होता. दुसऱ्या दिवशी सर्व मजुरांनी हा प्रकार त्यांच्या सुपरवायझरला सांगितला. त्याने उलट मजुरांनाच दमदाटी केली. तुम्ही दारू प्यायला असाल, नसते अफवा पसरवू नका वगैरे म्हणाला. पण ते मजूर काही केल्या ऐकेनात. शेवटी सर्वांनी काम सोडून जायची धमकी दिल्यावर तो थोडी शहानिशा करायला तयार झाला. एका रात्री तो सुपरवायझर आणि सर्व मजूर त्या टाकीच्या समोर असलेल्या इमारतीच्या गच्चीवर गेले आणि काय घडतंय ते पाहू लागले. सगळा परिसर शांत झाला होता. हळूहळू एक विचित्र आवाज कानावर पडू लागला आणि बघता बघता त्या टाकीजवळ पडत असलेल्या अंधुक प्रकाशात एक मानव सदृश आकृती आकार घेऊ लागली. हळूहळू ती आकृती त्या गच्चीच्या कठड्यावर चढली आणि काही पावले चालून त्यांच्या डोळ्यांदेखत अचानक नाहीशी झाली. ते सर्वजण हा प्रकार स्तब्ध होऊन पाहत होते. दुसऱ्या दिवशीपासून सर्व मजुरांना त्या टाकीजवळ जाण्यास सक्त मनाई करण्यात आली.
त्यांच्या आंघोळीच्या पाण्याची सोय दुसरीकडे करण्यात आली आणि या प्रकाराबद्दल कुठेही वाच्यता न करण्याबद्दल त्यांना बजावण्यात आले. त्यानंतर त्या संकुलात राहायला आलेल्या काही रहिवाशांना देखील त्या टाकीजवळ काही वेळा ती आकृती दिसली आहे, तर काहींना चित्रविचित्र आवाज येतात. चौकशी केल्यावर असे समजले की ते संकुल ज्या जमिनीवर उभे आहे त्या जमिनीच्या मालकांनी त्यांच्याच घरातील एका तरुण मुलीची याच ठिकाणी हत्या केली होती. तेव्हापासून ती सतत इथे आपले अस्तित्व दाखवत असते. अगदी आजही त्या मालकांच्या घरातील कोणीही व्यक्ती त्या संकुलात दिवसाढवळ्या जरी आली तरी तिथे त्या व्यक्तीला अचानक काही ना काही दुखापत होते. जणू काही ती त्यांना सांगत असते की मी अजूनही इथेच आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.